मी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की शहराध्यक्षांनी जी भूमिका मांडली की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युती करू शकतात का? मी स्वाभाविकपणे असं आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वप्रथम पहिले घटक पक्ष आहोत आणि त्याचबरोबर ह्या शहरामध्ये निवडणुका जर समविचारी पक्ष, जे पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानतात, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार अजितदादांचा गट आहे आणि सगळे एकत्रितपणे जर आलो तर निश्चितपणे आमच्या सर्वांची या शहरातली निवडणुकीची जी लढाई आहे ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात जे जे पक्ष एकत्र येतील त्या सर्वांना घेऊनच आपण या शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं स्वाभाविकपणे मत आहे आणि हे पक्षांतर्गत मत आहे. अध्यक्षांनी जी भूमिका मांडली ती ती ह्या भूमिकेशी जरी वेगळी असेल तरी ती स्वाभाविकपणे पक्षांतर्गत आहे. मी त्यांना अशी विनंती देखील केली की आपण या भूमिकेच्या अनुषंगाने आपल्या पक्षांतर्गत एक बैठक बोलवावी, याच्याबाबत साधक बाधक चर्चा झाल्यानंतर एकंदर आपलं जे काय पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचं मत आहे ते आपल्या प्रांताध्यक्षांना शशिकांत शिंदे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय सुप्रियाताई सुळे असेल, आदरणीय पवार साहेब यांना आपण कळवावं आणि यानंतर पक्ष जो निर्णय घेईल तो आपल्या सर्वांनाच एकत्रितपणे मान्य असेल. ते थोडे काही भावनिक झालेत ते स्वाभाविक आहे, पण शेवटी राजकीय भूमिका घेत असताना शहराच्या हिताचा, नागरिकांच्या हिताचा आणि एकंदरच सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा विचारधारा म्हणून आपल्याकडं बघितलं जातं. आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 2017ची एकत्रित जरी विचार केला, जवळपास 42च्या आसपास नगरसेवक आम्ही सर्वजण 2017 साली निवडून आलो आणि मला वाटतं की शहरातला सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून त्यावेळेसुद्धा शहरातल्या लोकांनी आम्हाला मतदान दिलं. ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून आले त्यावेळेस 2017 त्या त्या ठिकाणी सगळ्या जवळपास ठिकाणी 2 नंबरला भारतीय जनता पक्ष राहिलेला आहे आणि म्हणून मला वाटतं की हा स्प्लिट जर असा राहिला त्याचा डायरेक्टली फायदा सर्वप्रथम प्रायमाफेसिया हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे आणि म्हणून आपण एकत्रितपणे निवडणुका लढताना येण्याचा विचार पक्षांतर्गत आमच्या दृष्टीने करावा असं माझं स्वतःचं मत आहे. आणि यानंतर वरिष्ठ जो निर्णय घेईल पक्षस्तरावर आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय सुप्रियाताई, तो आम्हा सर्वांनाच देखील तो मान्य असेल असं माझं स्वतःचं मत आहे.
पण तुम्ही एकीकडे तुम्ही म्हणताय की भाजपच्या विरोधात जे जे कोणी पक्ष असतील ते आम्ही एकत्र आलं पाहिजे, पण आता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तर सत्तेमध्ये सहभागी आणि भाजपसोबत आहेत, मग अशा वेळी त्यांच्यासोबत तुम्ही युतीचा विचार कसा करू शकता?
आम्ही म्हटलं ना, मी पहिलाच म्हणालो, आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढत आहोत आणि ते आमच्या विचारांशी जुळून जर ह्या शहरामध्ये जर ते एकत्र येत असतील तर स्वाभाविक, पण तो त्यांनी राज्य सरकारमध्ये महायुती म्हणून काय भूमिका बजावतो त्यांच्या पक्षाचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. पण जर ते ह्या शहराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आमच्यासोबत येत असतील तर आम्हाला काहीच मला वाटतं त्याच्यामध्ये, शेवटी आमची लढाई ही पक्षाशी, भारतीय जनता पक्षाशी, त्या विचारधारेशी आहे. त्यामुळं मला वाटतं की हाच विचार आपण सगळ्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठेवला तर या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला एक जे काय फाईट आहे ती आम्ही चांगल्या पद्धतीने देऊ शकू.
सर, त्यांनी काही कॅल्क्युलेशन्स मांडले, ज्या कॅल्क्युलेशन्सनुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जर तुमचा पक्ष गेला तर तुमच्या पक्षाचं नुकसान होणार आहे आणि जर महाविकास आघाडीसोबत गेला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्या पक्षाचा फायदा होणार आहे. मग तुमचा काय अभ्यास सांगतोय, खरंच असं होऊ शकतं का?
मी
कॅल्क्युलेशन तुम्ही जुने जाणकार आहात.
मगाशीच म्हटलं की ज्या ज्या ठिकाणी आम्ही 2017ला निवडून आलो आहे 40 प्लसच्या दृष्टीने, त्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष 2 नंबरला, हे तर जगजाहीर आहे. अध्यक्षांनी जे काही कॅल्क्युलेशन मांडलेत ते त्यांच्यापुरते सीमित आहेत आज तरी. ती त्यांनी पक्षांतर्गत किमान कोणापुढे तर त्याचं प्रेझेंटेशन काय, त्याची त्यांच्याकडची काय आकडेवारी ही त्यांनी जर जाहीर केली तर स्वाभाविक त्याच्यावर तसा पण विचार करता येईल. कुठलाही निर्णय हा एकतर्फी न घेता सर्व गोष्टींचा, असणाऱ्या परिस्थितीचा, सगळ्या गोष्टींचा विचार करून राजकीय निर्णय हा घेतला जातो. निवडणुका ह्या त्याच पद्धतीने लढल्या जातात. त्यांच्याकडची जर आकडेवारी तशा पद्धतीची असेल तर निश्चितपणे त्याच्यावर पण विचार करता येईल. पण आज एकंदर जर सगळ्या परिस्थिती बघितली आणि कार्यकर्त्यांची दुसरी सुद्धा बाजू बघितली तर निवडणुका लढण्यासाठी एका बाजूने कार्यकर्त्यांची एक बाजू अशी पण आहे की आपण सर्वांनी एकत्रितपणे निवडणुकांचा विचार करणं हे स्वाभाविक. पण हे आमच्याकडून आहे, त्यांच्या बाजूने काही मंडळी जेव्हा आम्ही खाजगीत भेटतो किंवा एकमेकाशी गप्पा तर त्यांच्या दृष्टीने तो दिसतोय. शेवटी आम्ही सर्वांनी एकेकाळी एकत्र कधी काळी काम केलं आहे. 2023पासून आम्ही जरी विचारधारेने पक्ष म्हणून वेगळा असेल तरी आमची विचारधारा एक आहे आणि स्वाभाविकपणे त्यांनी ते महायुतीमधले घटक पक्ष आहेत, त्यामुळे इथे येताना तो महायुतीचा धर्म त्यांनी काय कसा पाळतो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही महाविकास आघाडी प्लस त्यांच्याबरोबर जायला आमच्याकडून निश्चितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं एकमत आहे.
सर, अंकुश काकडेंनी पक्षातील नेत्यांना विचारात न घेता काही उपद्व्याप केले अशा प्रकारे त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही, असं नाही आहे की अंकुश अण्णा हे शहरातले ज्येष्ठ नेते आहेत. गेल्या अनेक वर्ष 30-40 वर्ष ते राजकीय सार्वजनिक जीवनात 40-50 या शहराशी जोडलेले आहेत. त्यामुळे ते जर कोणाशी भेटले असतील किंवा काय त्याच्या मागचा अर्थपूर्ण संबंध हा निवडणुकाच किंवा असा नाही धरता येणार ना. शेवटी मी सुद्धा जर एखाद्या त्यांच्या पक्षातल्या कोणाला भेटलो व्यक्तिगत जीवनात किंवा खाजगी, तर मला वाटत नाही की ते त्याचा भूमिका त्याचा रंग फक्त राजकारणाशीच जोडला पाहिजे. मला वाटतं की त्यांनी एक विचार मांडला आणि त्या दृष्टीने जर ते भेटले असतील तर ते स्वाभाविक आहे. मला वाटतं ही शहराची आपल्या कल्चर आहे, संस्कृती आहे, अजून निवडणुकांना वेळ आहे, त्याच्या आधी आपण विचार करत असताना आपण ह्या सगळ्या गोष्टींना एकतर्फी न बघता कुठेतरी पुढे जाण्यासाठी एक पाऊल आहे असं मला वाटतं.
आगामी काही काळामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आहेत तर त्या एकत्र येण्यावरनं काहीसे मतभेद पाहायला मिळत आहेत. अजितदादांची जी राष्ट्रवादी आहे त्याच्याकडनं दुसऱ्या राष्ट्रवादीला मैत्रीचा हात पुढं करण्यात आलेला आहे, मात्र शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे तर त्याकडनं काहीसा सकारात्मक प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. दुसऱ्या राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्या पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप माझ्यासोबत आहेत. सर, नेमकं काय कारण आहे की तुम्ही अशा पद्धतीची भूमिका घेतली की आपण एकत्र यायचं नाही?
नाही, मुळात विषय असा आहे की सन 2023 सालापासून आम्ही या शहरामध्ये दादा पलीकडे गेल्यानंतर महाविकास आघाडी म्हणून लढतोय. ती लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि आताची महानगरपालिकेची जी तयारी आहे ही तयारी आदरणीय पवार साहेबांनी मागच्या 3 महिन्यापूर्वी केलेल्या सूचनेप्रमाणे महाविकास आघाडी म्हणून आमच्या बैठका संपन्न झाल्या. कार्यकर्त्यांची एक चांगली यंत्रणा किंवा एक चांगलंच नाही का संख्याबळ या शहरामध्ये एक चांगली टीम उभी करण्यामध्ये आम्हाला आत्तापर्यंत यश मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो तर कशा बऱ्यापैकी जागा मिळतील हे आम्हाला आमचं एक स्वतःचं कॅल्क्युलेशन. सन्माननीय अजितदादांबरोबर गेलो तर त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा बळी दिला जातोय, महाविकास आघाडी याच्यातून बाहेर पडतीये, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल किंवा काँग्रेस आमच्यावर यायला तयार नाही.
काँग्रेस.
एकीकडं महाविकास आघाडीला गमवायचं, दुसरीकडं कार्यकर्त्यांना गमवायचं, तिसरं पुणेकरांच्या नजरेतून उतरायचं. कारण की आज पुण्याचं जे काय वाटोळ आहे, पुणेकरांना जो त्रास होतो तो महायुतीमुळे होतोय. महायुतीतल्या एखाद्या पक्षाबरोबर आम्ही आलो तर आम्हाला महायुतीवर आरोप करण्याचा नैतिक अधिकार राहणार नाही.
बरोबर.
आम्ही सातत्याने सांगत आलो की सन्माननीय अजितदादांबद्दल आजही तो मनात आदर आहे, कारण त्यांच्या हाताखाली 24 वर्ष कामकाज येईल, त्यांच्यावर कुठली स्पर्धा नाही, दुश्मनी नाही, वाद, नाराजी किंवा राग नाही. पण शेवटी आम्ही एक टीम उभी केली ना, त्या टीमचा बळी आमच्या डोळ्यासमोर देत असताना आपण ह्या यंत्रणेतच राहू नये असं आमचं स्पष्ट म्हणणं. जर एकतर पवारसाहेब अशा प्रकारचे कुठले कॉम्प्रोमाइज करणार नाही हा पहिला पार्ट, तसं व्हायचंच असेल मे बी तर आपण म्हणजे कदाचित इथल्या काही स्थानिक नेत्यांचा जर तशा प्रकारचा प्रेशर आला आणि पार्टी म्हणजे पक्षाला तशा प्रकारचा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढण्याचा निर्णय घ्यावा लागला तर त्या यंत्रणेत आपण नसावं याची काळजी मी 100% घेईन.
म्हणून तुम्ही थांबण्याचा निर्णय जाहीर केला.
हो निश्चित. त्याचं कारण आहे की मी असा कार्यकर्ता नाही की माझ्यात उद्दामपणा असेल आणि मी म्हणेल नाही नाही मी पक्ष नेतृत्वाला काहीतरी वाईट बोलावं किंवा पक्षाला नाव ठेवावं, असला घाणेरडा प्रकार मी करणार नाही, दुसऱ्या पक्षात जाणार नाही. आपलं म्हणणं असेल काही क्षणाकरता काही दिवसाकरता आपण राजकारण थांबू ना, राजकारणावर सगळं काय सबकुछ नाही, केवळ पुणेकरांच्या नजरेत आपण पडणार नाही आणि जे कार्यकर्ते थांबलेत त्या कार्यकर्त्याच्या नजरेत पडणार नाही याची काळजी आपण नक्की घेऊ.
सर, ह्या चर्चा आहे तर तुमच्याच काही ज्येष्ठ नेत्यांकडनं झाल्या, कोणामुळे ह्या सगळ्या चर्चा सुरू?
आमचे एक नेते आहेत माननीय अंकुशरावजी काकडे, त्यांनी हा प्रयत्न केला. मी असं म्हणत नाही की त्यांनी चुकीच्या गोष्टीसाठी केला, पण त्यांनी हे करण्याच्या अगोदर पक्षाला विश्वासात घ्यायला हवं होतं. आज निष्कारण मीडियामध्ये ह्या गोष्टीची नाही का वाईट चर्चा झाली, कार्यकर्ते डिस्टर्ब झाले, महाविकास आघाडीचे दोन्ही घटक पक्ष नाराज झाले. हा सगळा उठाठेवीच्या अगोदर हा याचा साकल्याने विचार करायला गरजेचं होतं. आणि मला असं वाटतं की मी अंकुशराव काकडे माझे खूप सिनियर आहेत, वय वर्ष 76 वयाचे नेते आहेत, मी त्या संदर्भात काही चुकीची टिप्पणी करणार नाही. पण एक नक्की आहे की या निमित्ताने एखाद्या व्यक्तीने केलेला चुकीचा प्रयत्न हा पक्ष संघटना संपू शकतो अशा प्रकारचं एक वाईट आणि विदारक चित्र समोर नक्की आलेलं आहे.
सर, तुम्ही अभ्यास केलाय म्हणून सांगितलं, सगळ्या कॅल्क्युलेशन्स केलेत, कशा पद्धतीनं जागा वाढू शकतात, काय नेमके कॅल्क्युलेशन आहे?
माझ्या नेतृत्वाकडे आम्ही फक्त एकटे स्वबळावर लढलो तर आम्ही किती सीट जिंकू शकतो, आम्ही महाविकास आघाडी म्हणून किती जागा जिंकू शकतो याचा एक तक्ता आहे.
पण किती किती जागा? बरं.
शिवाय फक्त अजितदादांबरोबर गेलो तर नेमकं काय वाईट अवस्था होऊ शकते या सगळ्याचा तक्ता आहे. मी असाच ओघात भावनेच्या भरामध्ये राग व्यक्त करणारा, आरोप करणारा किंवा निर्णय घेणारा कार्यकर्ता मी नाही.
या ठिकाणी सद्विवेक बुद्धीने नेमकं काय वाईट होऊ शकतं हा निर्णय घेऊन आम्ही पुढे जाऊ.
पण सर, जर का तुम्ही सांगताय तशा पद्धतीने कॅल्क्युलेशन नाही झालं ते रिस्क आहे मोठी. जर का तुम्ही सांगताय त्या पद्धतीने पक्ष गेला आणि म्हणावं तितकं यश नाही मिळालं तर तुमची काय भूमिका असणार?
मुळात विषय असा आहे, याचा निर्णय घेणार मी कार्यकर्ता नाही. ह्या अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार आदरणीय पवार साहेबांचा सुप्रियाताईंचा आहे. त्यांना माझ्यापेक्षा जास्त कळतं, सर्वे रिपोर्ट त्यांच्याकडे.
पण तुमचं म्हणणं आहे की आपण नाही जायचं.
माझं म्हणणं क्लिअर आहे, त्याच्यात माझ्या पार्टीचा बळी दिला जाणार हे मला क्लिअर दिसतंय. मला माहिती आहे या मतदारसंघात मॅक्सिमम सीट त्यांना सोडावं लागणार आहेत, या या मतदारसंघामध्ये आम्हाला नमती भूमिका घ्यायला हे कळतंय आम्हाला.
संघर्षाच्या काळात जे तुमच्याबरोबर राहिलेत कार्यकर्ते, त्यांच्याशी आता तुम्ही बोललात का ह्या सगळ्या प्रकरणानंतर?
सगळ्यांशी बोललो आणि मला असं वाटतं की जे माझं मत आहे ते 90-95% कार्यकर्त्यांचं आहे, त्याच्यामुळं बघू.
ओके ओके. तर हे होते प्रशांत जगताप. त्यांनी स्पष्टपणे सांगितले कुठल्याही परिस्थितीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत युती होणार नाही.